तिरुपती मंदिराला भेट देण्यासाठी दररोज हजारो भाविक तिरुमला येथे येत असतात. परंतु इथे येणारे अनेक भाविकांना काही गोष्टी माहीत नाही, ज्यामुळे ते खूप मोठी चूक करून बसतात. आज आम्ही अशाच गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्याबद्दल 99% लोकांना माहीत नसेल, ज्यामुळे ते तिरुमलामध्ये या चुका करतात. तिरुमला यात्रा म्हणजेच पवित्र पुष्करणी स्नान, वराह दर्शन, श्री श्रीनिवासांची सेवा भाग्य. तिरुमला यात्रा प्रसाद ग्रहणाने समाप्त होते. त्यामुळे हे ठिकाण वराह क्षेत्रम, वराह तीर्थगम म्हणून ओळखले जाते. पुराणात म्हटले आहे की कलियुगाच्या प्रारंभी श्री महाविष्णू वैकुंठनी जगात श्रीनिवासाच्या रूपात वैकुंठ चलपतीकडे आले. या मार्गाने आलेल्या महान विष्णूला ओळखणाऱ्या भूवराह स्वामींनी विचारले, हे श्रीनिवास वैकुंठम, तू या पृथ्वीवर का आलास? श्रीनिवासन म्हणाले की भृगु महर्षींनी माझ्या छातीला स्पर्श करताच लक्ष्मीचे निवासस्थान देवी लक्ष्मी वैकुंठधाम सोडून कोल्हापुरात गेली. जेव्हा श्रीनिवासन भू यांनी वराहूला तेथे राहण्यासाठी जागा मागितली, तेव्हा भगवान वराह यांनी काही पैसे देऊन त्यांना राहण्याची परवानगी दिली. त्या शब्दासाठी मी तुम्हाला पैशापेक्षाही मौल्यवान शब्द देईन, असे श्रीनिवासन म्हणाले. माझ्या दर्शनासाठी वराह क्षेत्रात येणाऱ्या भाविकांनी प्रथम पुष्करणीत स्नान करावे व माझे दर्शन घेण्यापूर्वी तुझे दर्शन घ्यावे. तुला नेहमी दुधाचा अभिषेक करण्याचे वरदान देण्याचे वचन देतो. श्रीनिवासन यांनी वराह मूर्ती यांना ते देत असलेले वरदान स्वीकारण्यास सांगितले. श्रीनिवास, माझ्यावर दया करा, असं सांगून वराह स्वामी सहमत झाले. अशी आख्यायिका आहे की वराह परिसरात श्रीनिवासला पांढऱ्या वराह मूर्तीने 100 फूट जागा दिली होती. तेव्हापासून आजपर्यंत वराह मूर्ती आणि व्यंकटेश यांची नित्य सेवा केली जात आहे. वराह देवाची पूजा केल्यानंतर नैवेद्य 7 टेकड्यांवर नेला जातो. पुराणानुसार जेव्हा ब्रह्मदेवाने भूदेवीला हिरण्यकश्यपापासून वाचवल्याबद्दल विष्णुमूर्तींची स्तुती केली, विष्णुमूर्तीने ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून पराक्रमी श्री वराह म्हणून अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपाचा वध करून भूदेवीला दातांनी वाचवले. जगाच्या कल्याणासाठी ब्रह्मदेवाच्या हातून व्यंकटचलमच्या रूपात वराहातून वराह पुष्करणीची निर्मिती झाल्याचा उल्लेख वराह पुराणात आहे. या कथेवरून हे स्पष्ट होते की तिरुमला येथे येणाऱ्या भाविकांनी प्रथम पुष्करणीमध्ये स्नान करावे, असे श्री व्यंकटेश्वराने स्वतः ठरवले होते. ते म्हणाले की सर्वप्रथम वराह स्वामींचे दर्शन घेतले पाहिजे. यानंतर श्रीनिवास परुमल यांनी मला भेटायला यावे असा आदेश दिला. पण 99% भक्त स्थलपुराण जाणून न घेता थेट श्रीवारी दर्शनासाठी जातात. त्यामुळे तुम्ही अशी चूक करू नका. तुम्ही पुष्करणीमध्ये स्नान केले नाही तरी तुम्ही चेहरा, पाय, हात धुवून भगवान वराहाचे दर्शन घेतल्यानंतर श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनासाठी अवश्य जा.